आमदार अभिजीत पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून कामाचे भूमिपूजन. निवडणुकीत दिलेला शब्द पाळण्यासाठी मी कटीबद्ध आहे. आमदार अभिजीत पाटील. जाधववाडी तालुका माढा मारुती मंदिराच्या सभामंडप कामाचे भूमिपूजन संपन्न. माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजीत पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून माढा तालुक्यातील जाधववाडी येथे मारुती मंदिराच्या सभामंडपाचे कामाचे भूमिपूजन करण्यात आले. निवडणुकीत प्रचारादरम्यान स्थानिक नागरिकांनी आमदार अभिजीत पाटील यांच्याकडे सभामंडपाची मागणी केली होती. ती पूर्ण केल्यानं नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळाले. माढा मतदारसंघातील जनतेने टाकलेला विश्वास आपण नक्की सार्थ ठरवू. माढ्याच्या जनतेला दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करण्यात आपण यशस्वी होत असून भविष्यातील होणाऱ्या विकास कामांनाही निधी कमी पडू देणार नसल्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी सांगितले. विकास कामे करताना राजकारणापलीकडे जाऊन काम करण्याची गरज आहे. विकास कामे करताना कोणताही दुजाभाव आपण केलेला नाही. येणाऱ्या काळात अधिक जोमाने कामे करण्यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची, सहकार्याची गरज आहे. तुम्ही फक्त मला खंबीरपणे साथ द्या. माढा तालुक्याचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही. यावेळी भारतआबा शिंदे, राजाभाऊ चौरे, आनंद कांडे, दीपक देशमुख, अंगद जाधव, शिवाजी भाकरे, विनंती कुलकर्णी, निलेश पाटील, सरपंच राहुल जाधव, विजय भाकरे, शिवाजी कणेरे आदी उपस्थित होते. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी टेंभुर्णी प्रतिनिधी हरिश्चंद्र गाडेकर सर.